मालिकेचं, सिनेमाचं शूटिंग करत असताना अनेकदा कलाकारांवर दुःखाचा डोंगर कोसळतो. पण यातून सावरून त्यांना लगेचच शूटिंगला पोहोचावं लागतं. आज आम्ही तुम्हाला अशाच एका अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत. ही अभिनेत्री गरोदर होती. गरोदरपणात ती नाटकामध्ये काम करत होती. 3 महिन्याची गरोदर असताना तिचं हे नाटक सुरू होतं आणि त्याचवेळी तिचा गर्भपात झाला आणि एका क्षणात सगळं होत्याचं नव्हतं झालं. या कठीण प्रसंगात तिला तिच्या सहकलाकारांनी पाठिंबा दिला, मदत केली. सगळ्यांसाठीच तो एक भावूक क्षण होता. तिला तातडीनं दवाखान्यात दाखल करण्यात आलं. एवढं घडून गेल्यावरही या अभिनेत्रीनं हिंमत हारली नाही. दुसऱ्या दिवशी नाटकाच्या शूटिंगला ती हजर होती. तिच्या हिमतीला नक्कीच दाद द्यावी लागेल. ही अभिनेत्री आहे जिला तुम्ही अनेक मालिकांमधून साईड रोलमध्ये पाहिलं आहे. तिचं नाव आहे surbhi bhave. भाग्य दिले तू मला, स्वामिनी यांसारख्या मालिकांमध्ये आपण तिला पाहिलं आहे. सध्या ती तू ही रे माझा मितवा मालिकेत वल्लरीच्या भूमिकेत झळकत आहे. वल्लरीची भूमिका ही नकारात्मक भूमिका आहे. सुरभीला एक मुलगी आहे. मुलीच्या जन्मानंतरच ती पुन्हा एकदा गर्भवती झाली होती. त्यावेळी ती एका लोकप्रिय नाटकामध्ये काम करत होती. सागरा प्राण तळमळला या नाटकाच्या सेटवर ही दुःखद घटना घडली होती. यातून सुरभीनं लगेचच स्वतःला सावरलं. कलाकारांना मिळणारी प्रसिद्धी, पैसा पाहता सगळ्यांना त्याचं खूपच अप्रूप वाटतं, पण त्यासाठी ते घेत असलेली मेहनत कोणालाच दिसत नाही. मुख्य कलाकार सोडले तर साईडच्या कलाकारांच्या वाटेला नेहमी उपेक्षाच येते. तुम्हाला यावर काय वाटतंय कमेंटमध्ये आवर्जून सांगा. तुम्हाला साईड कलाकाराच्या भूमिकेत आवडलेला अभिनेता किंवा अभिनेत्रीचं नाव कमेंटमध्ये आवर्जून सांगा. सोबतच सुरभीची तुम्हाला एखादी भूमिका खूप आवडली असेल तर त्या मालिकेबद्दल कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.